लो कधी वाचायला उठलो आणि एवढा आगाऊ पण नव्हतो मी शाळेत. पण मला आज मी शिकलो नाही ते पण मला पस्तावा येतात. पण परिस्थिती अशी होती माझी की वडिलांकडनं काम व्हायचं नाही. तुम्हाला पण माहीत होतं की मी जेव्हा पळून जायचो शाळेत, माझी बहीण होती ती माझ्या दप्तर घेऊन जायची, बॅग वगैरे. मी आता पाहतो मला गावात लोक बोलतात की तू शेती चांगली करतो भाऊ. पण शेती करून शेतकरी हा असा माणूस आहे तो सर्वांना वागतो, पण त्याचे फळ त्याला मिळत नाही. पण ते कसं असतं, घरच्यांना सांभाळावं लागतं. घरचे बोलतात का रे तू दिवस रात्र शेतीच करतो. हो करतो, गावाला जात नाही हो, पण त्याला माहिती तो काय करतोय. लहानपणापासून मला जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे मी शाळा शिकून शिकलो नाही, बराबर. आणि राहिलं दुसरं की भो मी शेती करतोय तरी खुशी. घरच्यांना कसं वाटतं की भो तू नंदी बैलासारखा राबतोय, पण तर आमच्याजवळ पण नंदी राहतात, त्याच्यामुळे आपण आम्हाला काही राग येत नाही. पण मी सांगतो की मी नाही शिकलो पण माझ्या मुलगाला मी शिकवेल. मी त्याला आता नाशिकला टाकलेलं आहे. माझी मिसेस सांगते की मुलाला इथं राहू द्या, आमचे भांडण पण होतं, पण मी सांगितलं मी नाही शिकलो ना, माझ्या मुलगाला मी शिकवेल. माझे दिवस गेले पण मी शिकवेल. आणि तुम्ही बी मुलांना शिकवा. जे भो आज शेतकरी आहेत, कोण दुकानदार आहेत, त्यांना मी सांगतो की तुम्ही पण मुलांना. आम्हाला सर मारायचे, आता जर मारलं ना तर मुलं शाळेतच येणार नाही. त्या टायमाला अशी परिस्थिती, मारायची पण घरचे पण मारायचे, का तू शाळेत जात नाही, शाळेत आलो सर मारायची, पण तेव्हा जपून गेलो. पण आता जे सांगितलं ना की वो शाळेत मुलगा जातो आणि कधी मारलं तर पालक त्यांच्याजवळ जातात, माझ्या मुलगाचे ऍडमिशन द्या माझ्याकडे, मी त्या शाळेत टाकतो, ती शाळा चांगली. म्हणजे आपण त्यांचे संस्कार खराब करतो. आता मुलांना शिकायला सर्व हे सुविधा चांगला आहे भाऊ. आणि आपण मेहनत व्यवसाय जास्त झालेत आता, तेव्हा एवढे व्यवसाय नाही होती की ह्या नाही तो, तो नाही तो. पण मी सांगतो ना की आपण तर काही शिकलो नाही, मी पण नाही शिकलो, पण आता माझ्या मुलगाला मी शिकलो, बस एवढंच बोलतो.